अजी बंट्याचे बाबा, आंब्याचा रस कसा वाटला जी? वा वा, एक नंबर झाला शांता रस. Thank you. आ, सासरे बुवा,
हा
आंब्याचा रस कसा वाटला?
हा, चांगले आहे आंबे.
अजी रस म्हणला, आंब्याचा रस.
मस मस कुठं भेटन आता इथं? मस नाही आहे.
ही बस नाही, तुम्हाला रस विचारून राहिली कसा झाला तर.
हा हा, बस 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 सुनबाई, बस बाजूला.
मी रस रस म्हणतो ना, हा बस बस म्हणते बुडगा. बाप चुलीचा खेडमा भाईताळ वांगा. हम्म. मरते बुडगा.